विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू असून येणाऱ्या 20 नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत होणार असून यामध्ये तीन दिग्गज उमेदवार रिंगणात उतरले आहे. भारतीय जनता पक्षाचे परभणी जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण बुधवंत यांनी सुरेश नागरे, अमृता नागरे यांच्या उपस्थित वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला आहे. लक्ष्मण बुधवंत यांचा जनसंपर्क चांगला असून त्यांना परिसरात LB दादा म्हणून ओळखले जाते. लक्ष्मण बुधवंत हे गोरगरिबांची विविध अडचणी, शेतकऱ्यांचे विविध प्रश्न, सर्वसामान्यांच्या अडीअडचणी सोडवण्यास ते अग्रेसर असतात. त्यांना समाजसेवा करण्याची जास्त आवड आहे, म्हणून त्यांचा जनसंपर्क हा दांडगा आहे. लक्ष्मण बुधवंत यांनी भाजप पक्षात राहून सर्वसामान्यांचे विविध प्रश्न सोडवले. त्यांनी भाजप पक्षाला सोडचिठ्ठी देत सुरेश नागरे यांना या विधानसभेच्या निवडणुकीत विजयी करण्यासाठी बहुजन वंचित आघाडीत प्रवेश केला आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे व भाजपाचे अनेक कार्यकर्ते बहुजन वंचित आघाडीमध्ये प्रवेश करत असल्याने मतदारसंघांमध्ये सुरेश नागरे यांची ताकद वाढत चालली आहे. या पक्षप्रवेश कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात बहुजन वंचित आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
तर आज आपण वंचितमध्ये प्रवेश केला आहे, याचं कारण?
नेमकं कारण काय? काँग्रेस म्हणजे पहिले भाजपचे तालुका अध्यक्ष होतात आपण, नंतर जिल्हा उपाध्यक्ष पदावर गेला आणि आता जिल्हा उपाध्यक्ष पदावरून डायरेक्ट वंचितमध्ये प्रवेश केला, याचं नेमकं कारण सांगा.
मी भारतीय जनता पार्टीच्या सध्याचा जिल्हा उपाध्यक्ष होतो. या अगोदर 6 महिन्यापूर्वी मी भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष होतो. परंतु या सध्याच्या राजकीय परिस्थितीचं समीकरण बघत असताना जो काही महाराष्ट्रामध्ये म्हणण्यापेक्षा मराठवाड्यामध्ये जो वाद सुरू आहे, त्या वादाचं रूपांतर जिंतूर विधानसभेमध्ये झालं. मागच्या वेळेस आपण लोकसभेमध्ये देखील ते बघितलं आणि ही सर्व बघत असताना आणि नागरे फॅमिलीचं माझं ऋणानुबंध संबंध आहे. मी 5 वर्षाच्या पूर्वी 20 वर्ष 1998 ते 2019पर्यंत नागरे फॅमिलीतच राहिलेलो आहे. आजही एक फॅमिलीचं प्रेम आणि कुठंतरी एक आधार लागतो, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून मी आज वंचित बहुजन आघाडीमध्ये आणि सुरेश नागरे यांच्या नेतृत्वामध्ये आज प्रवेश केलेला आहे.
आपल्या या प्रवेशामुळं समाजातील जी आपण निर्माण केलेली भगवान बाबा युवक प्रतिष्ठान संघटना जी काही आहे, ती संघटना पूर्णपणे आपल्यासोबत येईल का?
मुळातच ही संघटना ह्या तत्वावर तयार झालेली आहे की ही संघटना समाजाचंच काम करते. या अगोदर देखील ही संघटना 2007 पासून समाजाचं काम करत असताना याच वेळेस अशी आम्हाला गरज पडली, कारण जो 1999 ते 2004 नागरे साहेब आमदार होते, त्याच्यानंतर समाजाचा कुठलाच उमेदवार या ठिकाणी उभा राहिला नाही आणि त्यामुळे संघटनेला कधी गरजच पडली नाही की आपण कोणाला तरी पाठिंबा द्यायचा. परंतु निश्चितच सगळ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मलाच 8 दिवसापासून प्रेशर आणले की आपल्याला प्रवेश करणं गरजेचं आहे. आज समाजाची स्थिती आणि समाजाचा उमेदवार ह्या गोष्टीमुळे मला समाजच नाही तर संघटनाच नाही तर इतर सर्व जातीच्या सर्वांचा पाठिंबा मला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पत्रकार देखील आहेत, कधी जाणार आहेत कधी जाणार आहेत, त्याच्याचं आज हे तुम्हाला या ठिकाणी आज बघायला मिळालं.
पत्रकारांचं प्रेम याच्यामुळे जास्त आहे दादा आपल्यावर की आपण पंकजाताईंचे आणि मुंडे घराण्यांचे भक्त आहात. इथं वंजारी समाजाचा पहिल्यांदा नागरे साहेबांनंतर सक्षम उमेदवार भेटला आहे, त्यामुळं आमचे प्रश्न होते. आज पंकजाताईनं कटेंगे तो बटोंगे, बटोगे तो कटोगे या नाऱ्याचा देखील विरोध केला, त्याबद्दल आपल्याला काय म्हणायचं?
नाही, पंकजाताई ही समाजापुरती तुम्ही मर्यादित करू नका. पहिली गोष्ट, त्या राष्ट्रीय नेते आहेत. गोपीनाथ मुंडे साहेबांना समाजासाठी तर काम केलंच, परंतु मुंडे साहेबांना सगळ्या समाजासाठी काम केले आणि त्या समाजाचा वारसा पंकजाताई आजही चालवतात. आम्ही पंकजाताईबद्दल कधीच विरोध करणार नाही, त्या आमच्या लोकनेते आहेत आहेच, परंतु जिंतूर विधानसभेची परिस्थिती बघत असताना समाजासाठी नागरे साहेबांना जिंतूरमध्ये काम केलेलं आहे समाजाचा एक नेता म्हणून, आणि आज योगायोगानं साहेब हयात नाहीत, त्यांचा मुलगा आज जिंतूर विधानसभा लढवतो आणि आमचं कर्तव्य होतंय की त्या